नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण KSET विषयी माहिती बघणार आहोत. ज्याप्रमाणे महाराष्ट्र स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट होत असतं, त्याचप्रमाणे दरवर्षी KARNATAKA STATE ELIGIBILITY TEST आपल्याला होताना दिसून येतं. यावर्षी म्हणजे 2025ची जी KARNATAKA STATE ELIGIBILITY TEST आहे ते 2 नोव्हेंबरला आपल्याला एक्झामिनेशन होताना दिसून येणार आहे. सो याचं ऑफिशियली नोटिफिकेशन आलेलं आपल्याला दिसून येतं. पण या एक्झामिनेशनविषयी माहिती आपल्याला बघणं का बरं गरजेचं आहे? बघा, MSET जेव्हा आपण देतो ना, तेव्हा म्हणजे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देऊनही आपण CHB बेसवर काम करत असतो, ठीक आहे, किंवा परमनंट होण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात गोंधळ म्हणू शकता है ना, एक अस्थिर परिस्थिती आपल्याला MSET विषयी पाहायला मिळतं. पण याच्या बिलकुल अपोजिट जर आपण KSET examination देतो आणि समजा हे KSET examination आपण क्वालिफाय होतो, तर सरळ इथे आपल्याला सिलेक्शन पाहायला मिळतं. तर हे खूप महत्त्वाचं या परीक्षेचं वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळेल की ज्यांनी क्वालिफाय केलेलं असे डायरेक्ट असिस्टंट प्रोफेसर साठी एलिजिबल होऊन जात असतात आणि सिलेक्टही होऊन जातात. सो कर्नाटक सेट एक्झामिनेशन जे आहे मित्रांनो, याचं नोटिफिकेशन आलेलं आहे. याविषयी संपूर्ण माहिती बघूया. सेकंडली, आपलं जवळचं स्टेट आहे तर नक्कीच आपण तिथे जाऊन परीक्षा देऊ शकतो, हो की नाही? कारण कोणतेही एक्झामिनेशनचं सेंटर दूरच लागतं, आता लगत म्हणजे जवळच आपल्याला मिळेल असं काही राहिलेलं नाही. सो नक्कीच तुम्ही कर्नाटक स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट देऊ शकता आणि हे एक्झामिनेशन क्वालिफाय झाल्यानंतर आपल्याला सरळ सिलेक्शन होताना दिसून येते. त्यामुळे मित्रांनो, आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर हा संपूर्णतः कर्नाटक म्हणजे KSET examination विषयी माहिती देणारा आहे, तर नक्कीच हा शेवटपर्यंत बघा. सोबतच कर्नाटक सेट एक्झामिनेशन किंवा KSET एक्झामिनेशनसाठी कंप्लीट कोर्स पेपर 1 साठी सुद्धा अवेलेबल आहे. यामध्ये बाहुबली सर शिकवत असतात आपल्याला, डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स होतात, रेकॉर्डेड सुद्धा सेशन्स अवेलेबल असतात. कंप्लीट पेपर 1 याचं नोट्स आपल्यासाठी अवेलेबल आहे, MCQs आहे म्हणजे टेस्ट सिरीज आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता, आणि सोबतच PYQ सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. सो याचं फीज आहे 3000, डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये KSETचं कंप्लीट कोर्स आहे पेपर 1चं. ऑफिशियल नंबर्स आपल्याला दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि KSET नक्की तुम्ही देऊ शकता. सो याविषयी काही महत्त्वाच्या बाबी की ही पर्टिक्युलर एक्झामिनेशन जे आहे याचं एलिजिबिलिटी काय आहे, ठीक आहे, हे आपण आता जाणून घेऊया. बघा मित्रांनो, काय आहे, याचं ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे बघा. ठीक आहे. सो नोटिफिकेशन आउट झालेलं आहे Karnataka state eligibility टेस्टविषयी, ज्याला आपण KSET examination म्हणतो. ऑब्व्हियसली ही परीक्षा कशासाठी होत असतं? असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी होत असतं. आणि इथं महत्त्वाचं म्हणजे कधी परीक्षा आहे तर 2 नोव्हेंबर 2/11/2025 संडेचा दिवस आहे, रविवारचा दिवस आहे. रविवारी ही परीक्षा होणार आहे 2 नोव्हेंबर 2025ला. सो ऑनलाईन अप्लिकेशन जे आहे 28/8/2025 पासून आणि लास्ट डेट आहे याचं 18/9 म्हणजे सप्टेंबर, 18 सप्टेंबरपर्यंत आपण म्हणू शकतो. लास्ट डेटचं जर विचार केलं 18 सप्टेंबर ही लास्ट डेट आहे. ठीक आहे. So last date for payment 19/9/2025 आणि याचं हॉल तिकीट कधी येणार आहे तर लक्षात घ्या 24/10/2025ला याचं आपल्याला जे हॉल तिकीट असतं ते येताना दिसून येईल आणि लास्टमध्ये एक्झामिनेशन हे 2 नोव्हेंबरला होताना दिसून येत आहे. ठीक आहे. सो मित्रांनो, जर आपण या पर्टिक्युलर परीक्षेविषयी किंवा याचं वैशिष्ट्य आणि महत्त्व मी तुम्हाला सांगितलेलं आहे की का बरं ही पर्टिक्युलर एक्झामिनेशन महत्त्वाची आहे, कारण डायरेक्ट सिलेक्शन होतं KSET qualify झाल्यानंतर असिस्टंट प्रोफेसर म्हणून. त्यामुळे नक्कीच आपण हे देऊ शकतो. जर आपलं पहा हे पर्टिक्युलर जे आहे ना टेस्ट सेंटर 33 सब्जेक्ट इथे आपल्याला पाहायला मिळतं, त्यासाठी ही परीक्षा होतं. आणि ऑब्व्हियसली आपल्याला 55% पाहिजे आहे आणि कॅटेगरीमध्ये जर आपण येत आहोत तर 50%. ठीक आहे. सो अशा प्रकारे याचा क्रायटेरिया आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे. Masters degree first or second आपल्याला पाहायला मिळतं असणं आवश्यक आहे. जसं महाराष्ट्र सेटमध्ये आपल्याला PG असावं किंवा सेकंड इयर जरी लागतं, सेम त्याचप्रमाणे इथे आहे. आणि पर्टिक्युलर जर तुम्हाला मी सब्जेक्टविषयी सांगायचं झालेलं तर लक्षात घ्या किंवा लँग्वेज फीज आहे 1000 रुपये आणि 700 रुपये. ठीक आहे. कॅटेगरीनुसारच इथे सुद्धा फीज दिसून येतं. पेपर जसं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये 2 पेपर असतात, एक पेपर 1 आणि एक पेपर 2. पेपर 1 मध्ये 50 कंपल्सरी प्रश्न असतात आणि पेपर 2 मध्ये 100 कंपल्सरी प्रश्न असतात. 3 तासासाठी परीक्षा आहे आणि सकाळी 10 ते 1 पर्यंत ही परीक्षा होणार आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त लक्षात घ्या हे पर्टिक्युलर सब्जेक्ट आहे. ठीक आहे. आणि हे मीडियम ऑफ क्वेश्चन पेपर आहे. ठीक आहे. कोणत्या लँग्वेजमध्ये परीक्षा होणार ते सगळं इथे मेन्शन केलेलं आहे. हे सब्जेक्ट लिस्ट आहे. टोटल आपल्याला पाहायला मिळेल.
33 सब्जेक्ट आहे आणि कोणत्या परीक्षा कोणत्या माध्यमातून होईल, मीडियम कन्नडा आणि इंग्लिश राहील. ठीक आहे. सो हे बघा तुम्ही आणि शक्य असेल तर नक्कीच कर्नाटकाची सेट एक्झामिनेशन द्या, कारण या परीक्षेचे भरपूर लाभ आपल्याला दिसून येतं आणि जर आपल्याला डायरेक्ट मिळत आहे सिलेक्शन, सो why not. ठीक आहे, का बरं आपण नाही करायचं. सो यासाठी कंप्लीट कोर्स जर आपण जॉईन करू इच्छिता तर नक्कीच ऑफिशियल नंबर्स मी तुम्हाला दिलेले आहे, या नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करा. Thank you so much.